देवभूमी प्रयागराज येथे तेरा जानेवारीला पौष पौर्णिमेच्या दिवशी पहिल्या शाही स्नानाने जगातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्याची सुरुवात झाली. सव्वीस फेब्रुवारी अर्थात महाशिवरात्रीला भक्ती आणि शक्तीचा महासंगम घडवून आणणाऱ्या या महाकुंभमेळ्याचा समारोप होईल. जगभरातील संत, ऋषी आणि भक्तांना आकर्षित करणाऱ्या महाकुंभातील पवित्र त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्यासाठी सर्वांची एकच वर्दळ उठते. खास करून नागा साधू, जे त्यांच्या अनोख्या जीवनशैली, पोशाख आणि भक्तीमुळे एक प्रमुख आकर्षण ठरतं. यंदाचा महाकुंभ अनेक कारणांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरतोय. त्यापैकी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या महाकुंभ मेळ्यात असे दहा संन्यासी साधू सहभागी झालेले आहेत, ज्यांचं शिक्षण हे I I T मधून झाले, ज्यांना कोट्यावधी रुपयांचा पगार होता. भौतिक सोयी सुखसुविधांनी ते परिपूर्ण होते. तरीही सर्वस्वाचा त्याग करत ते सनातन धर्माच्या रक्षणासाठी, आत्मसंतुष्टीसाठी संन्यासी साधू बनले. सध्या सोशल मीडियावर चर्चेत असणारे, कौटुंबिक जीवनाचा त्याग करून संन्यासी बनण्याचा निर्णय घेणारे ते दहा साधू कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत Subscribe केलं नसेल तर लगेचच Subscribe करा. हिंदू धर्मानुसार दोन हजार पंचवीस या वर्षातला यंदाचा महाकुंभमेळा हा खूप खास आहे. कुंभमेळा दर बारा वर्षांनी होतो आणि जेव्हा बारा वर्षांचा बारावा टप्पा पूर्ण होतो तेव्हा त्याला पूर्ण कुंभ म्हणतात. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक भारतातील या चार पवित्र स्थळांवर दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. यंदाचा कुंभमेळा हा प्रयागराजमध्ये होत असून कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. जवळपास एकशे त्र्याऐंशी देशांमधील भाविक या महाकुंभमेळ्यात सहभागी झाल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या एकूण भाविकांची संख्या ही चाळीस कोटींच्या घरात जाऊ शकते. हा एवढा मोठा आकडा खरंच कल्पनेच्या पलीकडचा आहे. असो, तर आपला विषय त्या दहा संन्यासी साधूंचा. सध्याच्या आर्थिक युगात एकीकडे लोक चांगली नोकरी मिळवण्यासाठी, आपलं आयुष्य सेटल करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करताना दिसतात. उच्च शिक्षण घेत आयुष्यात काहीतरी मोठं करण्याची इच्छा बाळगतात. पण दुसरीकडेच काही लोक सनातन धर्म स्वीकारत संन्यासी जीवन जगणे पसंत करतात. लाखो रुपयांची नोकरी सोडून संन्यासाची दीक्षा घेतात. ते दहा साधू कोण आहेत थोडक्यात बघूया. सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होत असलेले मसानी गोरख बाबा अर्थातच अभय सिंगजी, त्यांनी I I T मुंबईतून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेले आहेत. ते एरोस्पेस शास्त्रज्ञ आहेत. अभय सिंग हे कॅनडामधील लाखोंचा पगार असलेली नोकरी सोडून संन्यासी साधू बनले. ते सांगतात की त्यांना छायाचित्रणाचा छंद होता. I I टीतून बाहेर पडल्यावर ते छायाचित्रकार झाले. संतांचे फोटो काढत काढत त्यांचं मनपरिवर्तन झालं आणि त्यांनी संन्यासी बनण्याचा निर्णय घेतला. ते भगवान शिवाचे उपासक भक्त आहेत.
आध्यात्मिक जीवन जगत असलेले अभय सिंग महाकुंभ मेळ्यात त्यांच्या आश्चर्यकारक जीवन प्रवासामुळे लोकांसाठी आकर्षणाचा भाग बनतायत. दुसरे साधू आहेत संदीप कुमार भट. आध्यात्मिक जीवनात स्वामी सुंदर गोपालदास नावाने ते ओळखले जातात. I I T Delhi येथून सुवर्णपदक जिंकणारे संदीप कुमार भट यांनी वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी लाखोंची नोकरी सोडली आणि संन्यासाचा मार्ग निवडला. mahakumbh मेळ्यातील आकर्षणाचा केंद्र करत असलेले तिसरे साधू आहेत अविरल जैन. ते I I T Banaras Hindu युनिव्हर्सिटीमधून computer science पदवीधर आहेत. अविरल जैन यांनी दोन हजार एकोणीस मध्ये अमेरिकेतील वॉलमार्टमधील करोडोचा पगार असलेली नोकरी सोडत आध्यात्मिक जीवनाचा मार्ग अंगीकारला. ते जैन ऋषी विशुद्ध सागरजी महाराज यांचे शिष्य आहेत, जे सध्या आत्मज्ञानाच्या शोधात कठोर तप करतायत. संकेत पारिख हे एक असं नाव ज्यांनी एक काळ I I T Bombay अक्षरशः गाजवलं होतं. केमिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर त्यांना अमेरिकेसारख्या देशात उच्च पगाराची नोकरी मिळाली, परंतु त्या नोकरीचा राजीनामा देत त्यांनी संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. ते ज्ञानप्राप्तीसाठी जैन साधू बनले. आचार्य युगभूषण सुरी यांच्या मार्गदर्शनाखाली ते साधना करतात. आचार्य प्रशांत हे एक भारतातील मोठं नाव आहे. I I T Delhi आणि I I am अहमदाबादची पदवीधर असून त्यांनी संन्यासी साधू होण्याचा निर्णय घेतला. आचार्य प्रशांत यापूर्वी एक I A S अधिकारी देखील होते, परंतु आता ते संन्यासी बनून अद्वैत लाईफ एज्युकेशनद्वारे समाजाला प्रेरणा देण्याचे कार्य करतात. ते आपल्या प्रवचनातून आणि आध्यात्मिक ग्रंथांद्वारे लाखो लोकांचे जीवन जागृत करण्याचा प्रयत्न करतात. स्वामी विद्यानाथ नंदा नावाने परिचित असणारे महान एम जे यांनी I I T Kanpur आणि कॅलिफोर्निया विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. मात्र दोन हजार आठ मध्ये रामकृष्ण मठाचा भाग बनून संन्यासाचा मार्ग निवडला. ते गणिताचे प्राध्यापकही राहिले आहेत. महान एम जे सध्या आपल्या आध्यात्मिक ज्ञानाद्वारे लोकांना जीवनाचा सखोल अर्थ समजावून सांगत असतात. आपलं सर्वस्व त्याग करून साधू संन्यासी बनण्याचा निर्णय घेणारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्यांची माहिती घेत आहोत असे पुढचे साधू आहेत गौरंग दास. गौरंग दास हे I I T बॉम्बेचे केमिकल इंजिनिअरिंगचे पदवीधर आहेत. इस्कॉनशी संबंधित प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहेत. ते अध्यात्म आणि वैचारिक विचार यांची सांगड घालून जीवनातील समस्यांवरचे उपाय सांगतात. त्यानंतर नाव येतं स्वामी मुकुंदानंद यांचं. I I T Madras आणि I I am कोलकातामधून ते पदवीधर आहेत. स्वामी मुकुंदानंद यांनी योग आणि ध्यानाचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरू कृपालुजी योगची स्थापना केली. त्यांनी आपले भव्य दिव्य कॉर्पोरेट करिअर सोडून आपल्या आत्म्याचे ऐकण्याचे ठरवले आणि आता ते लोकांना संतुलित जीवन जगण्यासाठी प्रेरित करतात. सर्व भौतिक सुख सुविधांपासून अलिप्त राहत आध्यात्मिक जीवन जगणारे रसनाथ दास यांनी I I T Delhi आणि कॉर्नेल विद्यापीठातून शिक्षण घेतले. त्यानंतर मात्र त्यांनी इस्कॉनमध्ये सामील होऊन आध्यात्मिक जीवन स्वीकारले. ते अपबिल्ड नावाच्या संस्थेद्वारे लोकांमध्ये नेतृत्व आणि आत्मजागरूकता वाढवण्याचे काम करतायत.
जिथे सर्व बाजूंनी ऐश्वर संपन्न आयुष्य जगण्यासाठी माणूस धडपडत असतो, त्याच जगात अशी काही माणसं आहेत जे सर्व काही असूनही आत्मिक समाधानासाठी संन्यासाचा मार्ग निवडतात. हे खरंच अद्भुत आणि अविश्वसनीय आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.